नमस्कार मंडळी, तर आजच्या ब्लॉगमध्ये मी आंबोलीला जाते आणि आंबोलीचे बरेचसे व्हिडिओ पडलेलेच आहेत, पण या व्हिडिओमध्ये आम्ही कुठे थांबणार, काय काय मजा करणार, कोणत्या रिसॉर्टला थांबणार, कुठे काय जेवणार, हे सर्व मी या व्हिडिओमध्ये जे आम्ही एन्जॉय करणार आहे ते मी टाकणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चला आंबोलीला जाऊया. मे मध्ये पण आंबोली ऑलवेज हेवन. तर आता आम्ही आलो आहोत जनता हॉटेलमध्ये. आकेरी फाट्यावर हे हॉटेल आहे. नाश्त्यासाठी थांबलोय. सकाळी नऊ साडेनऊला निघालो. आईने आंबोळ्या पण करून आणल्या आणि सगळेजण नाश्त्याला बसले. छोटीशी टपरी टाईपच आहे, पण नाश्ता अप्रतिम भेटतो. मिसळपाव, उसळपाव, मिसळपुरी, भजी, कांदा भजी. आता नाश्ता करतो आणि मग पुढे आंबोलीला निघू. हो. आता मी ऑर्डर केली आहे. या ठिकाणी उसळपाव मिळतो, उसळपुरी मिळते, कांदा भजी मिळतात, चहा. आता घेतलाय. टेस्ट तर अप्रतिम आहे. तुम्ही ते थांबू शकता आंबोलीला जाताना. थंड पाणी. काका, या दुकानाला किती वर्ष झाली?
ऐंशी मध्ये, एकोणीसशे ऐंशी मध्ये.
एकोणीसशे ऐंशी मध्ये.
एकोणीसशे ऐंशी मध्ये.
त्यापासून इथेच आहे. आई वडिलांच्या. एकोणीसशे ऐंशी पासून हे दुकान आहे आणि तेव्हापासून ती चव तशीच आहे. कारण आम्ही आधी लहानपणी पण यायचो, त्यावेळी पण आम्हाला अशी चव मिळायची. आणि आज मी खास तुमच्यासाठी इथे आज आम्ही नाश्त्याला थांबलो. Thank you. Wow, so आंबोलीचा घाट सुरू झालाय. किती वेळा आंबोलीला आलं ना तरी आंबोलीत आल्यावर जे मन प्रसन्न होतं, प्रसन्न सोबत असताना एकदम भारी वाटतं. तर आता आम्ही पोहोचलो आहोत आमच्या आंबोलीच्या भाषेत बोलत पार्कात, पण सगळ्यांसाठी बटरफ्लाय गार्डन मध्ये. सो दरवाजा उघडलेला आहे आणि आपण आता बटरफ्लाय गार्डन मध्ये एंटर करतोय. म्हणजे तो माझा व्हिडिओ, याचा डिटेल व्हिडिओ बटरफ्लाय गार्डनचा मी युट्यूब चॅनलवर टाकलाय.
भाई लास्ट टाइम लास्ट टाइम आम्ही आलेलो, एवढी फुलपाखरं होती माहिती आहे.
फुलपाखरू म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे ना? आंबोलीला आले की सगळेजण जे कॉमन पॉईंट्स आहेत तेच फिरतात आणि मोस्टली आंबोली फेमस आहे ते रेनी सीझनसाठी, पण समरमध्ये सुद्धा तुम्ही आंबोली फिरू शकता आणि तेच तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसणार की आम्ही कुठचे पॉईंट कव्हर करतोय. आणि या समर सीझनमध्ये पण बाहेर एवढं थंडगार वारा सुटलाय ना, खूप मस्त क्लायमेट आहे. त्यामुळे आंबोलीमध्ये तुम्ही रेनीला तर ते हेवन आहेच, बट समरसुद्धा तुम्ही हे हिडन जे पॉईंट आहेत ते तुम्ही समर सीझनला फिरू शकता. तर आता आम्ही बटरफ्लाय गार्डन पूर्ण फिरलोय आणि सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलंय आणि वातावरण पण खूप गार आहे. तर दुपारचे साधारण बारा वगैरे वाजलेत. तर आता पुढचा प्लॅन आम्ही आणखी एक पॉईंट करणार आणि मग आम्ही जाणार आहोत जेवायला. तर जेवायला कुठे जाणार आहोत ते पण प्लेस तुम्हाला मी सांगते. तर आंबोलीमध्ये आल्यावर तुम्हाला जर लंच किंवा डिनरसाठी यायचं असेल तर तुम्ही यायचं आहे निसर्ग रिसॉर्टला. तर याचं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये डिटेल्स देते. आणि निसर्ग रिसॉर्टला येऊन पहिले तर चिकनची ऑर्डर करा. मला तर चिकन खूप आवडतं आणि हे माझ्या मावशीचं दुकान आहे आणि मावशीच्या हातचं चिकन
लाजवाब.
लाजवाब. आणि व्हेज थाळी पण तुम्ही हे करू शकता. व्हेज थाळी प्युअर ऑथेंटिक Konkan व्हेज थाळी भेटणार आहे तुम्हाला. आता मी सुरमई थाळी घेतली आहे. चिकन पण एकदम मस्त आहे.
प्रॉन्स तिकडे आणि एक सुरमई ताई राहिली वाटतं.
सुरमई थाळी येस दाखव.
हो.
नाही, प्रॉन्स थाळी आहे ना ती.
ही चपातीची अवस्था बघा.
अरे वा, प्रॉन्स पण छान दिसतात.
आणि प्रॉन्स नुसते फ्राय सांगितलेले.
आणि श्रेया, शाकाहारी जेवण पण
दोन फ्राय, दोन फ्राय.
शाकाहारी पण छान आहे.
शाकाहारी पण छान आहे. काकींचं घेऊ शकतो तू, घे ना. ते बोलताय नाही, त्यांचं बोलताय.
हम्म, बाकी बाकी सगळे सांग.
बघा, श्रुतीला टाकणार मी.
काकी बोला, सांगा. शाकाहारी पण छान आहे.
शाकाहारी जेवण पण उत्तम आहे, उत्तम.
ए दादा, हात जरासा दे, आणून दे त्यांना
बघ शिक काहीतरी, बघ शिक.
गपरे.
एक वाट दे फक्त. दुपारचा भरपेट जेवण झाल्यावर आता आम्ही निघालो स्टेकडे आणि आम्ही आंबोलीला राहणार आहोत bandwada येथे. तर निसर्ग रिसॉर्टमध्ये भरपेट आम्ही जेवलोय. सुरमई, चिकन, प्रॉन्स फ्राय सगळं एकदम पोट तर पॅक झालंच आहे आणि एकदम असे गार वारा पण सुटलाय. आणि आता आम्ही स्टेला आलो आहोत ते म्हणजे या बंडवाड्यामध्ये. आणि हा bandwada एवढा उंचावर आहे ना, मस्त वारा सुटलाय आणि सगळे एकदम असे रिलॅक्स मोडमध्ये इकडे इकडे फिरलेत. मी वाडा तुम्हाला फिरवेलच किंवा बंडवाड्याचा डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेलच. आणि आता तर सध्या ना सध्या सगळ्यांना एक उशी हवी आहे, बस वारा घेऊन एन्जॉय, म्हणजे एकदम असं रिलॅक्स पडायचंय.
सो आम्ही आता आलोय बंडवाड्याच्या टॉप फ्लोअरला. सगळ्या गाद्या घातल्यात आणि फुल जमणार नाही होत गेम खेळायला बसले सगळेजण. भारी आहे पूर्ण व्ह्यू दाखव दाखवलास. हा बघा व्ह्यू, बघा व्ह्यू. ओ my God. पेरू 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 संपलेत, खाल्लेत आम्ही. हे बघ, थोड्या वेळाने ना भूक लागल्यावर पडते. आता नको. हे सगळे राम सीता लक्ष्मण उभे राहिलेत. ती लक्ष्मी आमची मागे का बसली आहे? तिला पुढे घ्या. चलो, म्हणजे राम सीता लक्ष्मण म्हणजे थोडक्यात स्क्विड गेम खेळतो आम्ही सगळेजण. प्रसन्न आवड झालाय. लहानपणीचे सगळे गेम आता आम्ही खेळलो. अं, शिवाजी म्हणतो काय, त्याच्यानंतर डोंगर का पाणी, स्क्विड गेम मधला अं, राम लक्ष्मण सीता, असे सगळे गेम खेळलो, मजा आली. आणि नवीन सुद्धा गेम्स खेळलो आज. सो हा आहे नाईट व्ह्यू. सगळेजण अंताक्षरीला बसलेत आणि खूप मस्त. आणि एवढा वारा सुटलाय आणि आम्हाला वाटलं आम्ही कोणीच स्वेटर आणलं नाही. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना. बंडवाड्यामध्ये कराओके आणि म्युझिक सिस्टीम असल्यामुळे थोडे नाचलो आणि त्यामुळे भूकसुद्धा लागली आणि थंडीसुद्धा पळाली. आणि आता आम्ही सर्वजण बसलो ते जेवायच्या ताटावर. मस्त तुम्हाला एकदम वाड्यामध्ये आल्यासारखंच फील होणार आहे. सो ही आहे चिकन थाळी, अंडा करी, चिकन सुका, भाकरी आणि चिकनची ग्रेव्ही सुद्धा येते.
नको प्रज्ञाला रुकवत पाच ताटांचा. जेवण तर आता सगळ्यांचे झालेच आहे. काही जण चेस खेळत आहेत, काही निवांत फोनवर व्हिडिओ कॉलवर फॅमिली मेंबर्सना दाखवत आहेत आम्ही कशा बंडवाड्यामध्ये राहिलो आहे वगैरे. आणि नंतर मग आम्ही आता उनो खेळणार होतो, कार्ड्सने खेळणार होतो, कारण आम्हाला बारा तर वाजवायचेच होते, कारण बारा वाजता केक कटिंग करायचा होता.
Happy birthday dear Prasanna, happy birthday to you.
घेऊन गेली मागे केक.
तोंडातला तोंडात घास घेऊन घेतली. हे बघ, हे बघ, काय भरवतात बघ. सी सी सी. श्रेयाला भरव, श्रेयाला, श्रेयाला भरव, श्रेयाने खायला पाहिजे.
Shreya.
Thank you.
ए हे.
तर आंबोलीला आम्ही कुठे राहिलो ह्याचे क्वेश्चन्स तर सगळ्यांनाच पडलेत आणि म्हणूनच मी या बंडवाड्याचे जे डिटेल्स आहेत आणि जे सर्वे सर्व आहेत त्यांचा आपण आता परिचय करून घेऊया. हॅलो सर, तुमचा एक परिचय द्या.
नमस्कार. मी या गावामधलंच आहे, गेळे आंबोली.
हां.
आणि नोकरीनिमित्ताने मी लोणावळ्याला असतो.
हां.
लोणावळ्यामध्ये मी एका शाळेमध्ये डॉक्टर बी एन पुरंदरे बहुविध विद्यालय म्हणून शाळा आहे, त्या शाळेमध्ये मुख्याध्यापक आहे.
हां. हां.
आणि आमची स्वतःची एक रेस्क्यू टीम आहे, ॲडव्हेंचर क्लब आहे, शिवदुर्ग मित्र लोणावळा म्हणून.
हां. ओके.
आणि त्याचं गेली पंचवीस वर्ष मी संचालक म्हणून पण काम करतो.
वा, मस्त. ओके, आम्हाला जरा या वाड्याबद्दल थोडे द्या. ही क कल्पना कशी आली तुमच्या डोक्यामध्ये, कसं काय?
ॲक्च्युली मला इतिहास, जंगल या गोष्टीची पहिल्यापासून आवड होती. आणि तुम्ही फोटो पाहिला असेल की बाबासाहेब पुरंदरेंबरोबर आतमध्ये फोटो आहेत.
हो हो हो.
म्हणजे अगदी सुरुवातीची माझी भेट म्हणजे मी वयाच्या बावीस तेवीस वर्षाचा असताना आणि अगदी बाबासाहेबांच्या शेवटचा काळ, अगदी दोन महिन्या अगोदरचा एक फोटो पण तुम्ही बघितलेला असेल.
हां. हां. हां.
म्हणजे थोडीशी इतिहास त्यांच्याबरोबरची आवड आणि असं वाटत होतं की घरं तर सगळेजण बनवतात स्लॅबची वगैरे सध्याच्या याच्याप्रमाणे, पण आपला एक जो कोकणी फील आहे किंवा गावाकडचा जो फील आहे तो त्या घरामध्ये यावा.
बरोबर. हां.
नैसर्गिक गोष्टी ज्या आहेत आपल्या, लाकूड असेल, दगड असेल, ते वापरून एखादं चांगलं जुन्या पद्धतीचं घर बनवावं असं मला पहिल्यापासून वाटत होतं.
हां. हां. हां.
आणि हा फार मोठा वाडा असं नाही, पण एक जुनं घर असावं, चांगलं मराठमोळं घर, असं एक डोक्यामध्ये माझ्या कायम असायचं.
हां. हं.
आणि ती संकल्पना किंवा ते माझं स्वप्न मी या माध्यमातून पूर्ण केलं.
वा, मस्त. आणि अ, आता हे हे म्हणजे किती वर्ष झाली याला, म्हणजे कधीपासून तुम्ही सुरुवात केलात आणि फायनलाइज कधी झालं? कारण आम्ही बघितलं तर एक छोट्या छोट्या गोष्टींचा तुम्ही विचार केलात, म्हणजे बटनांचा म्हणा, लॅम्प्स, हे जे पूर्वीच्या वाड्यामध्ये पाहिजेत तसे आहे तिकडचे.
कोरोनाच्या काळामध्ये मी गावाकडे होतो. डोक्यामध्ये आधीपासून माझ्या कल्पना होती, रेखाचित्र मी तयार केलेलं होतं. मला थोडीशी आवड आहे चित्रकलेची, त्यामुळे काही गोष्टीच्या अगोदर मी चित्र वगैरे काढत असतो.
हां. वा.
तसं एक याचं पण एक चित्र मी बनवलेलं होतं.
हां.
आणि त्याच्यानंतर माझी मुलगी आर्किटेक्चरला ॲडमिशन घेतलं तिने, पहिल्या दुसऱ्या वर्षाला होती ती.
हां.
आणि तिला मी सांगितलं की आरती, असं आपल्याला असं असं बनवायचं आहे, तर ठीक आहे बाबा हे करू.
हां.
पण आधीच माझ्या डोक्यामध्ये कल्पना असल्यामुळे मी काय केलं, आधी वस्तू जमवत गेलो.
हां.
म्हणजे ज्यावेळी काही स्ट्रक्चर नव्हतं, काही नव्हतं, त्याच्या आधी हे पिलर माझ्या घरी येऊन पडलेले होते, आणले होते मी.
ओके. हां. हां.
त्याच्यानंतर ह्या ज्या खिडक्या, हे दरवाजे, चौकटी वगैरे दिसत आहेत किंवा हे खुटे, जिथं जिथं मला जे जे सापडलं, चांगलं वाटलं की ह्याच्यासाठी हे सूट होऊ शकतं, त्या गोष्टी मी आधी दोन वर्ष जमा केल्या.
हां. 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 बरोबर. हां.
आणि त्याच्यानंतर दोन हजार वीसच्या शेवटी शेवटी म्हणजे कामाला सुरुवात केली.
ओके.
आणि दोन तीन वर्ष त्याच्यामध्ये गेली, कारण सगळं हळूहळू करायचं होतं, जसं पाहिजे त्याप्रमाणेच गोष्टी करायच्या होत्या, त्यानंतर थोडासा वेळ गेला.
हां. हां. हो. हां.
आणि गेली दोन वर्ष आपण हे म्हणजे चालू केलेलं आहे लोकांसाठी, आणि आम्ही पण राहतोय आता.
ओके. आमचा तर एक्सपिरियन्स खूपच मस्त होता. अ, बाकीच्या लोकांचा कसा प्रतिसाद असतो जेव्हा ते इथे राहून जातात तेव्हा?
खूप म्हणजे खूप चांगला प्रतिसाद असतो.
आणि मेन म्हणजे तुम्हाला त्यावेळी कसं वाटतं?
हां, मला म्हणजे काहीतरी आपण निर्माण केल्याचा जो आनंद असतो तो मला मिळतो.
हां. हां.
कारण ज्यावेळी लोक येतात या ठिकाणी आणि मी पाहतो की आल्यानंतर आल्यानंतर पहिला कॅमेराच बाहेर निघतो, म्हणजे फो फोटो काढण्यासाठी, मग त्यावेळी बरं वाटतं.
हां. फोटो काढायला. बरोबर. हां.
आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे असं प्रत्येकजण सांगतात.
हां.
आणि तुम्ही जर गुगल रिव्ह्यूज वगैरे जर पाहिले असतील, ट्रू रिव्ह्यूज आहेत एकदम, त्यांचे स्वतःच्या शब्दातले रिव्ह्यूज आहेत, त्याच्यामध्ये प्रत्येकाने याचं वर्णन अगदी तोंड भरून आणि मनापासून केलेलं आहे.
बरोबर. हां.
आणि हे सगळं वाचून बघून आणि प्रत्यक्षात ज्यावेळी बोलून ते सांगतात त्यावेळी खूप आनंद वाटतो.
हां. खरंच आम्ही सुद्धा इथे राहायला आलो आणि आम्हाला सुद्धा खूप म्हणजे प्रचंड आनंद झालाच, एकदम फ्रेश वाटलं. खरंच असं वाटत होतं की आजचा दिवस संपू नये, अजून दोन चार दिवस इथे राहूया. तर तुम्हाला याचे या वाड्याचे डिटेल्स पाहिजे असतील तर मी या चॅनलवर तुम्हाला दिले. त्याचबरोबर याच्या आधी मी या वाड्याचा डिटेल व्हिडिओ आरती मॅडमांबरोबर केला आहे, तर तो सुद्धा तुम्ही या चॅनलवर बघू शकता. तर तुम्हाला देखील राहायचं असेल तर लवकर या, पण जर पावसाळ्यात राहायचं असेल तर एक महिना आधी तुम्हाला बुकिंग करावं लागेल, कारण ते फुल असतं, बरोबर ना?
हो हो हो.
सो मस्त मस्त गरमागरम नाश्ता आहे पोह्यांचा.
आता सगळ्यांचे नाश्ता करून झालेला आहे एकदम.
हिने ओळखलं नाही मग गावाला काय
आणि हे काय ब- गप्पा मारतायत. सौरभ, काय म्हणतोस तू?
काय म्हणताय?
हम्म.
तुम्हीच सांगा काय म्हणताय.
नाश्ता करून थोडेसे फोटो सेशन करून परतीच्या प्रवासाला आता आम्ही सुरुवात करणार आहोत. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.